तांदळाचे ukdiche modak करताना बऱ्याचदा आपले modak वातड, रबरासारखे चिवट होतात किंवा पातळ पारी करणं अवघड होतं. त्यामुळे सुबक modak तयार होत नाही. या सगळ्याचं मुख्य कारण आहे उकड. उकड जर मऊसूत झाली असेल तर पारी पातळ छान तयार होऊन मऊ लुसलुशीत असे modak बनवू शकता. त्यासाठी आज मी जरा सुद्धा तांदळाचं पीठ न वापरता छान मऊसूत उकड कशी तयार करायची किंवा त्यापासून सुबक modak कसे तयार करायचे आणि कळ्या पाडण्याची नवीन साधी सोपी पद्धतसुद्धा दाखवणार आहे. त्याचबरोबर मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे मोदकाची साधी सोपी पद्धत दाखवणार आहे. नमस्कार, मी छाया, Chhayas cook time आपलं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इथे शक्यतो इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळच मोदकासाठी वापरायचा, कारण या तांदळाला सुगंध आणि चिकटपणा छान असतो आणि modak दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा मऊसूत राहतात. 11 मोदकांसाठी 1 कप तांदूळ अगदी योग्य प्रमाण आहे. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. बऱ्याचदा आपल्याकडे तांदळाचं पीठ उपलब्ध नसतं आणि अचानक आपण modak करण्याचा बेत करतो, अशा वेळी असे तांदूळ भिजत घालून लगेचच modak तयार करू शकतो. तांदूळ 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून 3-4 तासांसाठी भिजत ठेवायचे. 4 तासानंतर तांदूळ व्यवस्थित भिजून तांदळाचा रंगसुद्धा पांढरा शुभ्र झालेला आहे. आता ह्या तांदळामधलं सगळं पाणी निथळल्यानंतर तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता ज्या वाटीने आपण मोजून घेतले आहेत त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता अर्धी वाटी इतकं पाणी मी यात घातलं आहे. बाकीचं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आपल्याला अतिशय बारीक गंधासारखं असं हे मिक्सरमधून पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि एखाद्या जाड बुडाच्या कढईमध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला बरंचसं पीठ लागलेलं आहे, त्यासाठी आपण अर्धा वाटी जे पाणी शिल्लक ठेवलं होतं ते मिक्सरच्या भांड्यात घालायचं. मिक्सरचं भांडं व्यवस्थित विसळून घ्यायचं, म्हणजे सगळं लागलेलं पीठ निघून येतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साजूक तूप घालून मिक्स करायचं. तर गॅसवर जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. गॅस फ्लेम लोच ठेवायचा, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते. हळूहळू मिश्रण घट्टसर व्हायला लागलं आहे. तळापासून असं सतत हलवत राहायचं, नाहीतर तळाशी हे पीठ करपू शकतं. हे असं हलवत राहिलं म्हणजे हळूहळू असा गोळा तयार होतो. छान असं पीठ हे शिजून आलेलं आहे. पीठ आपोआप कढई सोडायला लागतं आणि घट्ट असा गोळा तयार व्हायला सुरुवात होते. सतत हलवत राहून छान अशी 1-2 मिनिटात उकड बनवून तयार होते. आता गॅस बंद ठेवा आणि झाकण ठेवून अशीच ही 10 मिनिटं ठेवून देणार आहोत.
आता आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. त्याकरता कढईत मी 1 चमचा साजूक तूप घातलं आहे. तुपामध्ये 1 चमचा खसखस आणि 1 चमचा सफेद तीळ घालायचे. दोन्ही छान फुलून आल्यावर 2 वाट्या ओला नारळ मिक्सरमधून मी फिरवून घेतला आहे. नारळाच्या पाठीचा काळा भाग घेतलेला नाही आहे म्हणून किस अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे. आता ज्या वाटीने खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने 1 वाटी गूळ किसून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचा. गूळ जसजसा वितळेल तसतसं पाणी हळूहळू आटायला सुरुवात होते आणि सुकं असं सारण तयार होतं. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, पाव चमचा वेलची आणि जायफळची पावडर घालायची. आता हे सारण बनवून तयार झालेलं आहे. आता झाकून ठेवलेली मोदकाची उकड छान मळून घेऊया. आता या उकडीचे एक वैशिष्ट्य म्हणजे ही उकड आपल्याला गरम गरमच मळायला पाहिजे असं अजिबात नाही. अगदी मऊसूत उकड तयार झालेली आहे. पीठ खूप जोर लावून जास्त मळायला लागत नाही. आता आपली ही उकड तयार झालेली आहे. आता यावर आपण फक्त अर्धा चमचा साजूक तूप घालूया, म्हणजे खाताना छान सुगंध येतो. मी मळते त्यावरूनच तुमच्या लक्षात येईल की छान अशी आपली उकड बनवून तयार झालेली आहे. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. ही उकड बनवायला फार वेळ लागत नाही, तेव्हा तुम्हीसुद्धा असे तांदळाचे पीठ न वापरता अशी उकड तयार करून बघा. तुम्ही पुन्हा कधीच तांदळाचं पीठ वापरून मोदक तयार करणार नाही. आता बघा, यातलाच एक गोळा घेऊन मी दाखवते की कुठेही याला चिरा पडत नाहीत, म्हणजे काय, अतिशय परफेक्ट अशी आपली उकड तयार झालेली आहे. आता आपण बोटाने पारी कशी करायची ते पाहूया. आता बघा, अंगठा दाबून बाजूची जी बोटं असतात ती वरच्या बाजूला खेचल्यासारखी करायची आणि अंगठा आतल्या बाजूला दाबल्यासारखा करायचा. असं केल्याने छान वाटीसारखी अशी ही पारी तयार होते. जर का तुम्हाला हाताने पारी तयार करायला येत नसेल तर गोळा पोळपाटावर ठेवून जसं आपण पुरीसारखी पारी लाटून घ्यायची आहे, पण ज्यांना बोटाने पारी करता येत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूपच सोयीची आहे. आपली छान पारी बनवून तयार झालेली आहे. आता कडेने थोडंसं पाण्याचं बोट लावून घ्यायचं, कारण आज आपण कळ्या पाडण्याची एक नवीन वेगळी पद्धत पाहणार आहोत. जर का तुम्ही पहिल्यांदा modak जरी बनवत असाल तरीसुद्धा तुम्हाला सहज modak बनवता येतील. आपण जसं साडीला निऱ्या काढतो ना, अगदी तसंच करत जायचं आहे. अशा तऱ्हेने पाकळ्या आपल्याला सहज पाडता येतात. फक्त बोटांनी आपल्याला दुमड घालायची आहे. नेहमी ज्या पाकळ्या करतो त्या सगळ्यांनाच काही व्यवस्थित जमत नाहीत. आता यामध्ये भरपूर असं सारण भरायचं आहे. नेहमीच्या मोदकाप्रमाणे पाकळ्या अशा दाबून घ्यायच्या आहेत आणि सगळ्या पाकळ्या एकत्र आणण्याचा प्रयत्न करायचा आणि ह्या पद्धतीने आपला modak बनवून तयार झालेला आहे. असा दुमड घालून पाकळ्या बनवल्या असल्या तरी छान modak तयार झाला आहे.
अजूनही बऱ्याच जणांच्या घरी नेहमीच्या पद्धतीनेच modak करतात. आता तुम्ही पहिल्यांदाच modak बनवत असाल तर कोरडं तांदळाचं पीठ घ्यायचं, म्हणजे हवी तशी पातळ पारी सहज करता येते. आता आपलं बोट असं मध्ये ठेवायचं आणि मधलं बोट आणि अंगठा त्याच्याने असं चिमटी पकडल्यासारखं करायचं आहे. खालपासून वरपर्यंत असं चिमटी करायची म्हणजे आपल्या पाकळ्या छान सुबक अशा येतात. आता यामध्ये सुद्धा सारण भरायचं आहे आणि पुढच्या बोटांवर ठेवायचं, म्हणजे मोदकाच्या पाकळ्या एकत्र करणं सोपं होतं. बोटांवर पकडून वरच्या बाजूने पाकळ्या एकत्र आणायच्या. जर का तुम्ही तळहातावर modak घेतला तर आपल्याला गोल गोल फिरवता येत नाही. एकाच दिशेने अंगठ्याच्या साहाय्याने पाकळ्या एकत्र करायच्या. असा हा सुंदर modak न फाटता न तुटता छानसा modak तयार झाला आहे, कारण आपली उकडच खूप छान मऊ लुसलुशीत अशी तयार झाली होती. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने उकड करून बघा, म्हणजे तुमचे सुद्धा छान असे सुबक modak तयार होतील. आता जे पहिल्यांदाच modak बनवत असतील त्यांच्यासाठी तांदळाचं पीठ घेऊन बोटांना पीठ लावून घेतल्याने आपल्याला हवी तशी पातळ पारी तयार करता येते आणि नेहमीप्रमाणे modak तयार करायचा. जास्तीचं टोक काढून टाकायचं आणि मस्त सुबक modak तयार झालेला आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 11 modak बनवून तयार झाले आहेत. जर का तुम्हाला 21 modak करायचे असतील तर ह्याच्या दुप्पट प्रमाण घेऊन बनवू शकता. हे आता वाफवायचे कसे ते पाहूयात. वाफवण्यासाठी मी हे modak पात्र घेतलेलं आहे. भांड्यामध्ये तळाशी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता या चाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि हे modak यात ठेवून या पाण्यावर मोदकांची चाळण ठेवायची आणि फक्त 15 मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. आता 15 मिनिटानंतर modak वाफवून छान तयार झालेले आहेत. पूर्ण थंड झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तेल लावल्यामुळे कुठेही modak चिकटलेला नाही. तर अशा तऱ्हेने तांदळाचे modak मऊ लुसलुशीत तयार होतात. हा modak असा उघडून त्यामध्ये साजूक तूप घालायचं आणि ह्या पद्धतीने तुम्ही modak खाऊन बघा, अतिशय सुंदर म्हणजे चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने modak नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. अशा छान छान रेसिपीजसाठी Chhayas cook timeला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. धन्यवाद.